त्या महाद्वारापाशी काही वर्षांपूर्वी, म्हणजे मी लहान असताना जे मला आठवतंय सांगतो, तिथे एक बाहेर दगड होता. त्या दगडाला लोकांनी हळदी कुंकू लावलेलं होतं. मात्र तो दगड आज दिसत नाही. कोणी काढला माहिती नाही, कधी काढला माहिती नाही. तो दगड एकनाथ महाराज ज्या ठिकाणी थांबले त्या ठिकाणचा तो दगड होता. काय भूमिका असेल त्याच्या पाठीमागची माहिती नाही. आतमध्ये सोडेनात, कारण फक्त गुरुवारी भेट. सात दिवस एकनाथ महाराज त्या ठिकाणी बसून होते. अन्न पाण्याचा त्याग करून सद्गुरूंच्या भेटीची ओढ अशी असावी लागते. सद्गुरूंची भेट जर घ्यायची असेल तर अशा पद्धतीची आर्तता अंतःकरणामध्ये असावी लागते, तेव्हा सद्गुरूंची भेट होते. सद्गुरू म्हणजे मी आपल्याला सांगितलं तोच सद्गुरू, लक्षात घ्या. मंत्रतंत्र उपदेशिते घरोघरी गुरु आहे ताई ते, जो शिष्या ते मिळवी सद्वस्तू ते श्रीकृष्ण त्या ते सद्गुरू मानी. मंत्रतंत्राचा उपदेश करणारे घरोघरी येत नाथ महाराज म्हणतात गुरु, पण आपल्या शिष्याला सद्वस्तू म्हणजे परमात्म्यापर्यंत जो पोचवतो तो खरा सद्गुरू आहे. जनार्दन स्वामींच्या भेटीसाठी आठ दिवस सात दिवस वाट बघितली, आत कोणी सोडेना. आणि दार उघडल्यानंतर पुन्हा त्यांच्याकडे काही मागणाऱ्यांची गर्दी, रांगच रांग. पुन्हा छोटा मुला मुलगा आहे म्हणून सरक माग सरक माग सरक माग, शेवटचा नंबर. दार बंद होण्याची वेळ तेव्हा आतमध्ये प्रवेश झाला. दार बंद होण्याची वेळ, पुढच्या लोकांनी काही मागावं. स्वामी म्हणजे किल्लेदार. महाराज घरात भांडणं झाली, नवरा बायकोची भांडणं झाली, भावाभावाची भांडणं झाली, पैसे कमी आहेत, आजारी आहे. मग स्वामींनी ज्याला ज्याला जे जे पाहिजे ते ते द्यायला सुरुवात केली. मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला ते पाहिजे. एकनाथ महाराज शेवटी आले. एवढंसं बालक बघून आश्चर्य वाटलं. आणि या बालकाला काय पाहिजे असेल? त्यांनी विचारलं, काय रे बाळा तुला काय पाहिजे? नाथ महाराजांनी सांगितलं, मला तुम्ही पाहिजेत. लक्षात घ्या. आश्चर्य वाटलं जनार्दन स्वामींना. स्वामी विचार करू लागले, सगळे माझं मागत होते पण हा मला मागतोय. सगळे माझं मागत होते, माझा पैसा, माझा वरदहस्त, माझे माणसं, पण हा मला मागतोय. हा परत्रीचा दाता सखा माझा. लक्षात घ्या, शिष्याला गुरु भेटल्यानंतर अशी भावना होत असते की माझा उद्धार या सद्गुरूमुळे होणार आहे. पण इथे नाथाच्या घरची उलटी खूण आहे. जनार्दन स्वामी जेव्हा एकनाथ महाराजांना भेटले तेव्हा जनार्दन स्वामींना असं वाटलं की याचा जर मी शिष्य म्हणून स्वीकार केला तर माझा उद्धार होणार आहे. हा अधिकार एकनाथ महाराजांचा आहे, लक्षात ठेवा.